तुम्ही बॉलिवूडमधील या गायिकाला नक्कीच बघितलं असेल, तसेच तिची गाणी ऐकली असेल, पण तुम्हाला माहीत आहे का, याच गायिकाने आपल्या गाण्यांच्या सुरावर कमवलेल्या पैशातून आतापर्यंत 3000 गरीब मुलांच्या हृदयाच्या शस्त्रक्रिया मोफत करून दिल्या आहे. पण तिची संपूर्ण स्टोरी काय आहे ते आधी फॉलो नक्की करा. एका सामान्य घरातून आलेली palak muchhal, तिचा जन्म 30 मार्च 1992 रोजी इंदूर येथे झाला. तिची आई अमिता मुच्छल गृहिणी आहे आणि तिचे वडील राजकुमार मुच्छल हे एका खाजगी कंपनीत काम करतात. 1999 मध्ये जेव्हा ती फक्त 7 वर्षाची होती तेव्हापासून तिनं आपलं जीवन समाजासाठी अर्पण करण्याचं ठरवलं. तेव्हा तिने रस्त्यावर उभी राहून गाणी गाऊन भेटलेल्या पैशातून सामाजिक कार्य सुरू केलं. 1999च्या कारगिल युद्धादरम्यान तिनं मृत भारतीय सैनिकांच्या कुटुंबियांना निधी उभारण्यासाठी तिच्या मूळ शहर इंदूरमधील एका हॉटेलमध्ये एक आठवडा गाणे गायले आणि तिच्या याच प्रयत्नांना भारतीय माध्यमांमध्ये मोठ्या प्रमाणात प्रसिद्धी भेटली आणि तिने त्यातून 25,000 रुपये जमा केले आणि ते भारतीय सैनिकांच्या कुटुंबियांच्या निधीमध्ये जमा केले. पुढे तिने 2001 मध्ये गुजरात भूकंपातील पीडितांसाठी 10 लाख रुपयाहून अधिक निधी उभारला. 2000 मध्ये तिला प्रधानमंत्री राष्ट्रीय बाल पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. 2010 पर्यंत तिने असे सामाजिक कार्य सुरू ठेवलं. 2011 मध्ये तिने एक व्यावसायिक पार्श्वगायिका म्हणून बॉलिवूडमध्ये एंट्री केली. हळूहळू तिला समजलं की भारतात दरवर्षी हजारो लहान मुले हृदयविकारामुळे मृत्युमुखी पडतात, कारण गरीब कुटुंबाकडे शस्त्रक्रियेसाठी पैसे नसतात. त्यानंतर प्रत्येक शोमधून मिळणाऱ्या पैशातून ती 13 ते 14 मुलांच्या शस्त्रक्रिया करून देत होती. एवढंच नाही तर ती स्वतः हॉस्पिटलमध्ये जाऊन मुलांची विचारपूस करत असे. आतापर्यंत देशभरातील हजारो रुग्णालयांमध्ये तिच्या मदतीने शस्त्रक्रिया झाली आहेत. तिने इंदूरमधील 8 वर्षाच्या आलोक सावयेचं ऑपरेशन यशस्वीरित्या पूर्ण करून 3000व्या हृदयरोगी बालकाचं जीवन वाचवलं. आलोकच्या आई वडिलांच्या डोळ्यात अश्रू होते, पण ते आनंदाचे होते, कारण एका गायिकेच्या मदतीने त्यांच्या मुलाला नवजीवन भेटलं होतं. तिच्या या योगदानाची दखल जागतिक स्तरावर घेण्यात आली. गिनीज बुक ऑफ रेकॉर्ड तसेच लिम्का बुक ऑफ रेकॉर्डमध्ये तिच्या नावाची नोंद करण्यात आली. 2025 पर्यंत तिने तिच्या भावासोबत 3000 पेक्षा जास्त मुलांचे प्राण वाचवले आहेत. तिने एका मुलाखतीमध्ये सांगितलं होतं, मी गायिका म्हणून जेव्हा मनोरंजन सृष्टीत प्रसिद्ध झाले नव्हते तेव्हा मी 3 तास गाऊन पैसे गोळा करायचे. त्यानंतर जमा झालेल्या पैशामधून मी मुलांची मदत करत होते. माझ्यासाठी संगीत हे समाजात बदल घडवून आणण्याचं माध्यम आहे. मुलांच्या उपचाराचा खर्च पेलू न शकणाऱ्या आईवडिलांना मी मदत करते. मला वाटतं देवाने मला याच कामासाठी निवड केली आहे. मंडळी, बॉलिवूडमधील सेलिब्रिटीमध्ये सोनू सूद, सलमान खान, अक्षय कुमार यांची नावे सामाजिक कार्यात मदत करण्यामध्ये कायम अग्रेसर असतात. पण या लिस्टमध्ये आणखीन palak muchhal या प्रसिद्ध गायिकेच्या नावाचा समावेश झाला. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी Vedh.comला सबस्क्राईब करायला विसरू नका.